नाशिक शिक्षक निवडणुकीत हरूनही विवेक कोल्हे ठरले बाजीगर. कोल्हे यांच्या पराजयाने बदलणार Ahmednagarचं राजकारण. येणाऱ्या विधानसभेला विखेंसह महायुतीच्या सहा उमेदवारांना बसू शकतो मोठा फटका. विवेक कोल्हे ठरतील उत्तरेतील निलेश लंके. पाहूयात सविस्तर. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल नुकताच लागला. यामध्ये कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे यांचा पराभव झाला. शिंदे गटाच्या किशोर दराडेंनी दुसऱ्यांदा मैदान मारलं. मात्र फक्त दोनच महिन्यात कोल्हेंनी स्वतःचं लॉन्चिंग अगदी परफेक्ट केलं. प्रचारासाठी अगदी कमी कालावधी मिळूनही ते या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिले. हाच मुद्दा कोल्हेंसाठी प्लस पॉईंट ठरणार आहे. कोल्हे पराभूत होऊनही बाजीगर ठरलेत. निवडणुकीत पराभव झाला असला तरी कोल्हेंचं नगर जिल्ह्यातील वजन मात्र नक्कीच वाढले. आपण काय करू शकतो हे कोल्हेंनी दोन महिन्याच्या कालावधीत सर्वांना दाखवून दिलंय. कोल्हेंना सत्यजित तांबे होता आलं नसलं तरी त्याजवळ मात्र ते अगदी नक्कीच पोहोचलेत. कोल्हे या निवडणुकीत विजय झाले असते तर नगर जिल्ह्याचं राजकारण संथ झालेलं पाहायला मिळालं असतं. पण आता कोल्हेंच्या पराभवामुळं नगरच्या राजकारणात नवं वादळ व नवे तरंग आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या पराभवानं कोल्हे विखे संघर्षाला नवी धार मिळाली. नगरच्या राजकारणाच्या जे काही गणित आहेत त्या गणितामध्ये थोरात कोल्हे हे नवीन सूत्र आता आगामी काळात आपल्याला पाहायला मिळेल आणि हे सूत्र विखेंना सोडवताना जड जाईल असं म्हटलं जातंय. कोल्हेंच्या पराभवानंतर नगरमध्ये काय झालंय आणि काय होऊ शकतं याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. मित्रांनो, नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी पाच जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र आहे. या पाच जिल्ह्यांमध्ये नाशिक पाठोपाठ दोन नंबरचे मतदार हे नगर जिल्ह्यामधले आहेत. म्हणूनच नगर जिल्हा हा नाशिक निवडणुकीमध्ये किंगमेकर ठरत असतो. दोन महिन्यांपूर्वी कोपरगावचे भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे यांनी निवडणुकीत उतरण्याची अचानक घोषणा केली. त्यांच्या हातामध्ये केवळ दोनच महिने होते. असं असलं तरी सुद्धा कोल्हेंनी यात उडी घेतली व ही त्यांच्यासाठी ट्वेंटी ट्वेंटीची मॅच ठरली. मतदार नोंदणीपासून प्रचार, बैठका या सर्वांसाठी त्यांच्याकडे अतिशय कमी वेळ होता. असं असतानाही कोल्हेंनी पूर्ण ताकदीने निवडणूक लढवली. त्यात त्यांचा पराभव झाला असला तरी देखील कोल्हे दुसऱ्या क्रमांकावर राहिलेत हे विसरून चालणार नाही. तीन नंबरला फेकल्या गेलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारापेक्षा कोल्हेंना जास्त मते मिळालीत. फक्त दोन महिन्यांच्या कालावधीमध्ये कोल्हेंनी लढलेली ही लढाई त्यांना बाजीगर ठरून गेली. कोल्हे हारकर भी जीत गए.
या निवडणुकीत नगरच्या राजकारणाबाबत पाच मुद्दे प्रकर्षाने जाणवले व भविष्यात काय होऊ शकतं नगरच्या राजकारणात या संदर्भात पाच मुद्दे पुढे आले. हे पाच मुद्दे कोणते आहेत आपण सविस्तर पाहू. यातील पहिला मुद्दा, कोल्हेंचं वजन वाढलं. अवघ्या दोन महिन्यात कोल्हेंनी नाशिक विभागातील पाच जिल्ह्यात आपलं नेटवर्क तयार केलं. पराभव झाला तरी या निवडणुकीत कोल्हे दोन नंबरला राहिले. कोल्हेंच्या वयाचा विचार करता त्यांच्यातील नेतृत्व गुण या निवडणुकीत प्रकर्षाने दिसले. याच नेतृत्व गुणाच्या आधारे कोल्हे हे उत्तरेतील लंके होतील असा अंदाज बांधला जातोय. या निवडणुकीने कोल्हेंचं राजकीय वजन नक्कीच वाढले. आता पाहूयात मुद्दा क्रमांक दोन, कोल्हे विखे संघर्ष वाढणार. विखे हे महायुतीचे नेते आहेत. त्यांनी या निवडणुकीत आपली सगळी ताकद, आपली सगळी यंत्रणा महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांच्या मागे उभे केली. त्यामुळे नगर जिल्ह्यात साधारणतः निम्मी मते दराडेंच्या झोळीत पडली असं म्हटलं जातं. कोल्हे या निवडणुकीत अपक्ष उभे होते. सत्यजित तांबेंच्या वेळी विखेंनी जशी भूमिका घेतली तशी भूमिका कोल्हेंसाठी निश्चितच विखेंनी घेतली नाही. तशी जर भूमिका घेतली असती तर कोल्हे निश्चित विजयी झाले असते. मात्र आता या पराजयानंतर विखे कोल्हे संघर्ष वाढण्याची दाट शक्यता आहे. आता मुद्दा क्रमांक तीन, थोरात कोल्हेंची जवळीक वाढणार. गणेश कारखान्याच्या निवडणुकीनंतर विखे कोल्हेंच्या मधून आता विस्तवही जात नाही. दोघेही भाजपामध्ये असले तरी दोघांच्या मध्ये राजकीय सख्य अजिबात नाही. मागील वर्षी झालेल्या गणेश कारखाना निवडणुकीत कोल्हेंनी थेट थोरातांच्या हातात हात देत विखेंकडून कारखाना हिसकावून घेतला. आता कोल्हेंच्या पराभवास कुठेतरी विखेही जबाबदार असल्याने कोल्हेंच्या मनात हे शल्य राहणार आणि कोल्हे पुन्हा एकदा थोरातांच्या जवळ जाण्याची शक्यता याच्यामुळे वाढणार हे नक्की. आता आपण पाहूयात मुद्दा क्रमांक चार, विधानसभा निवडणूक मस्त रंगणार. नाशिक शिक्षक मतदारसंघात कोल्हे विजयी झाले असते तर त्यांच्या पक्षबदलांच्या ज्या काही चर्चा अगदी पूर्वीपासून सुरू आहेत त्या चर्चांना पूर्णविराम मिळाला असता. विखे कोल्हे संघर्षही भविष्यात राजकारणात दिसला नसता. पण आता कोल्हे पराभूत झाल्यामुळे ते विधानसभा निवडणूकही लढवणार हे जवळजवळ निश्चित झाले. शिवाय त्यांनी थोरातांशी जवळीक साधली तर उत्तरेतील सहाही विधानसभेत कोल्हे फॅक्टर महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकतो असा अंदाज आहे. आता पाहूयात मुद्दा क्रमांक पाच, कोल्हे उत्तरेतील लंके होण्याची शक्यता. विवेक कोल्हे हे युवा नेते असले तरी त्यांच्यामध्ये प्रचंड नेतृत्व गुण आहेत. आताची जीवन जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांच्यातील या नेतृत्व गुणाची चुणूक सर्वांना दिसली. सर्वसामान्यातील युवराज अशी त्यांची ख्याती सध्या झाली आहे.
विखेंना थेट भिडण्याची धमक कोल्हेंना नगर जिल्ह्यात लोकप्रिय करते. लोकसभा निवडणुकीत खासदार निलेश लंके यांच्याकडे जे काही गुण होते ते सगळेच गुण आता विवेक कोल्हेमध्ये असल्याचं दिसतंय. तशी चर्चाही सध्या सुरू आहे. त्यामुळे येत्या विधानसभेला उत्तरेतील लंके हे कोल्हे ठरतील अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, विवेक कोल्हे उत्तरेतील निलेश लंके ठरतील का? येणाऱ्या विधानसभेला कोल्हे फॅक्टर चालेल का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.